नमस्कार मित्रांनो, मी विशाल भालेराव आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक खास विषय घेऊन आलो आहे. तुम्हाला माहीतच असेल की राज्य शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना चालू केली आहे. लाडकी बहीण या योजनेनंतर ही योजना आता लोकप्रिय होताना आपल्याला दिसत आहे. लोकमतने वीस सप्टेंबर रोजी प्रकाशित केलेल्या एका माहितीच्या नुसार राज्यात आतापर्यंत दहा लाख ज्येष्ठांचे अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी सहा लाख अर्ज हे मंजूर झालेले आहेत. त्यापैकी सर्वाधिक म्हणजेच अडीच लाख अर्ज हे फक्त पुणे विभागातून आलेले आहेत. वयोश्री योजना म्हणजे नेमके काय, तर माणसाच्या शरीरात वयोमानाने बदल होतात, त्यात अपंगत्व व अशक्तपणा वाढत जातो. त्यामुळे या योजनेमार्फत पासष्ट वय असणाऱ्या व्यक्तींना किंवा त्यापेक्षा जास्त वय असणाऱ्या व्यक्तींना मदत म्हणून त्यांच्या शारीरिक व मानसिक कमजोरीनुसार लागणाऱ्या गोष्टी जसे की चष्मा, व्हीलचेअर, श्रवणयंत्र यासारख्या आणखी काही गोष्टी विकत घेता याव्या म्हणून सरकार वर्षाला तीन हजार रुपये डी बी टीद्वारे म्हणजेच डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहे. पण सगळ्यांनाच या योजनेचा फायदा मिळेल का, त्याचा अर्ज कसा करायचा, त्याला डॉक्युमेंट काय लागतील हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. चॅनलवर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन विषय आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत होईल. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी ऑनलाईन पोर्टल सध्या शासनाने चालू केलेलं नाही, त्याकरिता तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरू शकतात. या योजनेचा ऑफलाईन फॉर्म कसा भरायचा तसेच त्याचा लाभ कसा घ्यायचा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुख्यमंत्री वयोश्री योजनेकरिता भरावयाचा फॉर्म तुम्ही नजीकच्या ग्राहक सेवा केंद्रामधून घेऊ शकतात, तसेच मोबाईलवरून डाउनलोड करू शकतात. आता हा फॉर्म कसा भरायचा ते आपण पाहू. सगळ्यात पहिले दोन हजार चोवीस हे वर्ष तुम्हाला लिहायचे आहे. त्यानंतर जिल्ह्याचे नाव, संबंधित तुम्ही ज्या जिल्ह्याचे आहात त्या जिल्ह्याचे नाव तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचे. बाजूला पासपोर्ट साईज फोटोचा एक ब्रॅकेट दिसतोय तुम्हाला, त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा पासपोर्ट साईज फोटो लावायचा आहे. खाली तुम्ही बघू शकतात अर्जदाराचे संपूर्ण नाव, या ठिकाणी तुम्हाला तुमचे पूर्ण नाव टाकायचे आहे. खाली तुम्ही बघू शकता तुमचा संपर्क क्रमांक, तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. पत्ता, ज्या ठिकाणी तुम्ही राहता त्या ठिकाणचा संपूर्ण पत्ता तुम्हाला टाकायचा आहे. आधार क्रमांक, तसेच तुम्हाला आधार कार्डची प्रत देखील त्या ठिकाणी तुम्हाला जोडायची आहे. मतदान कार्ड असल्यास मतदान कार्डाची प्रत देखील लागेल. तसेच जन्माचा पुरावा म्हणून शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, दहावी बोर्डचे प्रमाणपत्र, जन्म दाखला यापैकी कोणतेही एक प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे.
वयाचा पुरावा म्हणून एकतीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत वयाची पासष्ट वर्ष झालेले प्रमाणपत्र हे तुम्हाला या ठिकाणी टाकावायचे आहे. यानंतर तुमची शैक्षणिक माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. पुढे तुम्ही बघू शकतात जात मागासवर्गीय असल्यास जातीचा दाखला असल्याची प्रत तुम्हाला या ठिकाणी जोडायची आहे. त्यानंतर तुम्ही नोकरी किंवा व्यवसाय काय करतात या गोष्टीचा तुम्हाला माहिती या ठिकाणी भरायचा आहे. त्यानंतर तुमचे दोन लाखापर्यंतचे उत्पन्न या ठिकाणी टाकायचे आहे. तसेच हे उत्पन्न प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी जोडावयाचे देखील आहे. दारिद्र्य रेषेखालील असल्याचा पुरावा म्हणजेच बी पी एल किंवा राशन कार्डचा क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकावयाचा आहे. दिव्यांग प्रकार, तुम्हाला शारीरिक दुर्बलतेमुळे झालेला जो व्याधी आहे त्याचा प्रकार तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. दिव्यांगाची टक्केवारी याचं प्रमाणपत्र देखील तुम्हाला जोडायचं आहे. नंतर तुम्ही बघू शकतात पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळत असल्यास त्याचा पुरावा तुम्हाला जोडायचा आहे.
आता.
खाली तुम्ही बघू शकतात काही वस्तूंची यादी दिलेली आहे. तुम्ही तुमच्या मागणीप्रमाणे वस्तू घेऊ शकतात, जसे की चष्मा, श्रवणयंत्र, ट्रायपॉड इत्यादी वस्तू आहेत. तुम्ही मागणी केलेल्या साहित्यांची अंदाजित किंमत रुपये या ठिकाणी तुम्हाला ती टाकायची आहे. उपकरणे खरेदी केल्याचे तसेच जर तुम्ही मानसिक रुग्ण असाल तर मन स्वास्थ्य केंद्राचे प्रशिक्षण घेतल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहे. मागील तीन वर्षात लाभ न घेतल्याचे स्वयंघोषणापत्र तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहे. बँकेचे नाव, पासबुकची प्रत देखील तुम्हाला या ठिकाणी जोडायची आहे. पुढे तुम्ही बघू शकता तुमचा बँक खाते क्रमांक या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. सोबतच I F C code देखील तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे.
जो बँक.
खाली तुम्ही बघू शकतात दिनांक, ज्या दिवशी तुम्ही हा फॉर्म भरलाय ती दिनांक तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे ठिकाण टाकायचे आहे. नंतर तुमचे नाव व तुमची स्वाक्षरी या ठिकाणी तुम्हाला करावयाची आहे. या फॉर्मसोबतच उत्पन्नाचे स्वयं घोषणापत्र तुम्हाला दिले जाणार आहे, ते तुम्हाला भरायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचे संपूर्ण नाव, तुमचे वय किती आहे, तसेच तुमचा व्यवसाय, तुम्ही कुठे राहतात, तुमचा तालुका तसेच तुमच्या जिल्ह्याचे नाव या ठिकाणी तुम्हाला भरायचे आहे. खाली तुम्ही ज्या गावचे रहिवासी आहात त्या गावाचे नाव तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला उत्पन्न टाकायचे आहे. जसे की तुम्हाला माहीत असावे हे उत्पन्न दोन लाखापेक्षा कमी असायला हवे. त्यानंतर तुम्हाला फॉर्म भरण्याचा दिनांक, तुमचे ठिकाण तसेच तुमची सही या ठिकाणी करायची आहे. त्यानंतर तुम्हाला रहिवाशीचे स्वयंघोषणापत्र म्हणून तुम्हाला दिले जाणार आहे. त्या दिलेल्या माहितीनुसार तो फॉर्म व्यवस्थित वाचून तो फॉर्म भरून घ्यावा.
त्यानंतर यामध्ये तुम्हाला वैद्यकीय प्रमाणपत्र दिलेले असेल. यामध्ये तुम्ही तुमची सविस्तर माहिती व्यवस्थितपणाने भरून ज्या दिवशी तुमची तपासणी झाली तो दिनांक यामध्ये टाकावा. तसेच ज्या वस्तूची तुम्ही मागणी केली आहे त्या वस्तूचे नाव या फॉर्ममध्ये तुम्हाला लिहायचे आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकतात पुन्हा एकदा तुम्हाला ज्या दिवशी तपासणी झाली ती तारीख तसेच तुमचं ठिकाण तसेच वैद्यकीय अधिकाऱ्याचे सही व शिक्का या ठिकाणी घ्यायचा आहे.
योजनेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स?
या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणते कागदपत्रांची आवश्यकता आहे ते आपण बघू. त्यात तुमचे मतदान कार्ड, तुमचे आधार कार्ड, जन्मतारखेची पूर्ण नोंद असायला हवी, तुमचे बँक पासबुक, तसेच तुमचं जे आधार कार्ड आहे ते लिंक असायला हवं, तुमचा शाळा सोडल्याचा दाखला, त्याला लिव्हिंग सर्टिफिकेट टी सी देखील म्हणू शकतात, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचे प्रमाणपत्र, तुमचा रहिवासी दाखला जो आपण ऑलरेडी या फॉर्मसोबत दिलेला आहे, वार्षिक उत्पन्न जे स्वयंघोषणापत्र या फॉर्मसोबत देखील आलेले आहे, रॅशन कार्ड किंवा बी पी एल कार्ड, तुमचे लाईट बिल तसेच तुमचे पासपोर्ट साईज फोटो या ठिकाणी लागणार आहेत. हे सर्व डॉक्युमेंट या फॉर्मला जोडून तुम्ही तुमच्या जवळच्या ग्रामपंचायती कार्यालयाला किंवा समाज कल्याण विभागाला जमा करू शकतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.